अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रो सोल्युशनमध्ये पुन्हा एकदा मी सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, अकरा फेब्रुवारी आणि अकरा फेब्रुवारी आजची तारीख दोन हजार पंचवीस आणि सध्या पाणी आपण जे आहे तर आले पिकाला पाणी व्यवस्थापन व त्याचबरोबर आजच्या आलेचे बाजारभाव हे दोन्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. बरेचसे शेतकरी मित्र विचारतात की आले पिकाला पाण्याचे व्यवस्थापन कसे करावे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी आज प्रत्येक शेतकऱ्याला सांगू इच्छितो. शेतकरी मित्रांनो, अकरा तारीख आहे फेब्रुवारी महिन्याची. फेब्रुवारीमध्ये काय होतं शेतकरी मित्रांनो की उन्हाचा जो पारा आहे तर खूप वाढलेला आहे. कंपेअर जानेवारीमध्ये, जानेवारी महिन्यामध्ये उष्णता ही फार कमी होती, थंडी होती, मॉइश्चर होतं वातावरणामध्ये. त्याचबरोबर रात्रीच्या वेळेस एकदम टेम्परेचर थंड राहायचं आणि सकाळी बाराच्या नंतर ऊन लागायला लागायचं, दुपारच्या बाराच्या नंतर. पण आता फेब्रुवारी मंथमध्ये काय झालं आहे, सकाळपासून आठ वाजेपासूनच उन्हाचा तीव्रता ही खूप पा पडायला लागली आणि त्याचबरोबर उष्णता ही एकदम जास्त जाणून यायला लागली. शेतकरी मित्रांनो, आता जर आपण बघितलं की आल्या पिकामध्ये जे आहे तर पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं आणि पाणी जर आपण तोडलं तर आपलं काय नुकसान होईल, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. शेतकरी मित्रांनो, पाणी देत असताना आपल्याला एक बघायचं आहे की बेडमध्ये आपण जेव्हा असा समजा हे बेड आहे तर बेडमध्ये आपण हात टाकला आणि माती जेव्हा काढतो तर ती माती जी आहे तर शेतकरी मित्रांनो तिच्यामध्ये जर तुम्ही असा उंडा केला मातीचा तर तो उंडा असा उंडा झालेला झाला पाहिजे. कारण का की या मातीमध्ये मॉइश्चर आहे म्हणून याचा उंडा तयार होत आहे. आणि जर समजा माती एकदम ड्राय झाली, अशी कोरडी झाली, बुगरा बुगरा झाली, ड्राय माती जर झाली असेल तर आपल्या आले पिकाला पाण्याची गरज आहे. शेतकरी मित्रांनो, पाण्याचं जर जास्त ताडण दिलं तर काय होतं की जास्त ऊन पडतं. ऊन पडल्याच्या नंतर की जे आहे तर आले पिका जे आहे कांदा आहे तर कांदामध्ये सत्तर पर्सेंटपर्यंत वॉटर असतं आणि आपण जर समजा उन्हाची तीव्रता जास्त आहे आणि पाणी कमी देत आहोत तर त्यामुळे काय होतं, जर बेडमध्ये ड्राय ना बे बेड एकदम कंप्लीट ड्राय होत असेल, एकदम कोरडे होत असेल तर त्यामुळे काय होतं की पा जी कांदा आहे तर कांदामध्ये जे आहे तर वॉटर पर्सेंटेज कमी व्हायला चालू होतं आणि त्याच पार्श्वभूमीवर जे आहे तर आलेचं जे वजन आहे ते प्रॉपर वजन आपल्याला मिळत नाही. जर आपण जानेवारी डिसेंबरमध्ये जे प्लॉट्स काढले त्या प्लॉट्समध्ये आपण जर एक अनुभव घेतला असेल तेव्हा आपण क आपलं ट्रॅक्टर जेव्हा धुवून जेव्हा कट्टी आपली भरती त्या कट्टीचं जे वजन आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस किलोपर्यंत ती कट्टी जाते, ते पोतं जातं. आणि मार्च फेब्रुवारीच्या एंडिंगमध्ये पंधरा फेब्रुवारीच्या नंतर आणि जे मार्च महिन्यामध्ये जेव्हा आले काढतो आपण एप्रिलमध्ये तर तीस कट्टे आपल्याला अडोतीस एकोणचाळीस पस्तीस अशी भरते. का तर व क्वांटिटी तेवढीच आहे, आलेचं जे आहे तर फिजिकल आले तेवढंच आहे, पण वजन आपल्याला कमी मिळतं. का मिळतं की त्याच्यामध्ये जे वॉटर पर्सेंट असतं ते कमी झालेलं असतं. आलेचे जे आहे तर फिजिकली माल आहे तर तितक्या प्रमाणात असतो पण त्याचं वजनही आपल्याला कमी मिळायला चालू होतं. का तर त्याचं वॉटर पर्सेंटेज कमी झाल्यामुळे तर ते आले वजन आपल्याला कमी देतं. त्याच पार्श्वभूमीवर जर आपण जर पाण्याचं योग्य व्यवस्थापन जर केलं तर आपल्याला जे आहे तर आपल्या आले पिकाचं वजन हे आपल्याला म्हणजे घटही होणार नाही. शेतकरी मित्रांनो, अकरा फेब्रुवारी आणि अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आजच्या आलेचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू.
बाजारभाव जे आहे शेतकरी मित्रांनो आजचे सतराशे रुपये प्रति क्विंटल आजची आमच्या तालुक्यामध्ये खरेदी चालू आहे. त्याचबरोबर डागे आल्याची जी आहे तर आठशे रुपये प्रति क्विंटल एवढी खरेदी सध्या सुरू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये काढणी चालू आहे, कारण का की शेतकऱ्यांच्या मनात एक प्रश्न असा आहे की आता बाजारभाव काही वाढत नाही, त्या हिशोबाने प्रत्येक शेतकऱ्याने आल्याची काढणी ही चालू केलेली. तर आता सध्या हे बाजार चालू आहे आणि येणाऱ्या काळात बघू बाजार हे कसे राहतील. तर सध्या प्रत्येक शेतकऱ्यांनी हे व्हिडिओ बघावा, व्हिडिओ लाईक करावा, जास्तीत जास्त शेअर करावा. इतर शेतकरी जे आहे तर गरजू शेतकरी जे आपले नवीन आले उत्पादक शेतकरी तर त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.